नमस्कार, तुम्ही डॉक्टर तारळेकर यांचा शुश्रूषा हार्ट केअर सेंटर आणि स्पेशालिटी हॉस्पिटल नेरुळ इथे आला आहे. कृपया पेशंटचं पूर्ण नाव सांगा.
अर्जुन मारुती पवार.
कुठून आलात आणि आज वय किती यांचं?
कोपरखैरणे, 48.
बरं.
त्यामुळे त्यांचे एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी दोन्ही करायला सांगितले सरांनी.
ओके ओके बरं, म्हणजे काही काय हां.
मी गाडी गाडी लोडिंग करत होतो. गाडी लोडिंग करता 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 माझ्या असं अचानक दुखायला लागलं.
दुखायला लागलं. हां हां.
मला परत दुसऱ्या दिवशी मी कामावर गेलो.
हं.
कामावर गेलो, परत मला जास्तच झालं.
हां.
परत मी कामावर घरी आलो.
तर जेव्हा तुम्ही इथे आलात तेव्हा यांची परिस्थिती एकदम गंभीर होती आणि तुम्ही इथे दाखल झाला. कसं वाटलं या 5 दिवसात आमचे डॉक्टर्स, आमचे नर्सेस आणि आमची वैद्य डॉक्टर वगैरे सर्व म्हणजे रेग्युलर चेकअपसाठी यायचे?
एकदम व्यवस्थित वाटलं. सगळं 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 रात्री तर रात्री मग औषधी म्हणजे तर रात्री रात्री खाली आलं तुम्ही कधी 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 आणि सांगायची तो सुवास घ्या असं.
अच्छा. रात्री बेरात्री कधी पण नाव दिलं तरी यायचे.
हां, सरांनी आम्हाला सांगितलं, 3 ब्लॉकेज होते आमचे. तर आम्हाला सरांनी सांगितलेलं, ज्यावेळेस आम्ही इथे ॲडमिट झालो, रात्री 12 नंतरनं इथे ॲडमिट झालो, पण सर आमच्यासाठी तेवढा वेळ काढून इथे आले.
एकदमच गंभीर होती ना सर, खूप गंभीर होती.
खूप खूप म्हणजे खूपच गंभीर होती त्यावेळेस, म्हणजे आम्ही सगळेच असे ठप्प झालो एकदम. मध्ये सरांनी आम्हाला खूप सहकार्य केलं.
जसे सरांनी इथं ॲडमिट केले, त्यानंतर ते मशीन विशनी लावल्या, सगळे हे केले. अहो सर बी एकदम याच्यामध्ये होते, म्हणजे असं नाही की सर आपण साईडला होता, सर बी या गोष्टीमध्ये होतं, म्हणजे सगळं.
तर तुम्ही 12 वाजता इथे आलात आणि सर स्वतः इथे येऊन जर तुम्हाला अटेंड केलं म्हणजे सरांचं हे एक महान कार्यच आहे.
हां,
हां, खूपच.
मग एकदम एकदम खूप आहे मध्ये म्हणजे मला पूर्ण
तर
सरांनी आमच्यासाठी खूप काय केलं
समजतं, म्हणजे असं म्हणजे मला पूर्ण म्हणजे
डॉक्टर संजय तारळेकर यांना या क्षेत्रामध्ये 36 वर्षापेक्षा पण जास्त अनुभव आहे आणि त्यांनी आत्तापर्यंत 10,000पेक्षा जास्त यशस्वी हृदय शस्त्रक्रिया पार पाडल्या आहेत.
आणि सरांचं काम एकदम परफेक्ट आहे आणि सर्व गोष्टी एकदम परफेक्ट आहे. सरांनी खूप सहकार्य केलं आम्हाला. महात्मा फुले योजनेअंतर्गत आम्हाला एन्जिओप्लास्टी, एन्जिओग्राफी, जेवण, पाणी सर्व
योजनेअंतर्गत.
चाय वगैरे सगळं, नाश्ता वगैरे सगळं फ्री होतं.
गोष्टी सर्व फ्री होते.
बरं, जेवण कसं तुम्हाला गरम भेटायचं का टाईमवर भेटायचं?
गरम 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 टाइम भेटायचं, नाश्ता
गरम भेटायचं प्लस टायमिंगवर भेटायचं
हो,
यायच भेटायचं.
सगळं.
टायमिंग.
काही जेवणा लोक आहेत. आम्ही या हॉस्पिटलमध्ये महात्मा ज्योतिबा फुले ESIC या ज्या गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, या स्कीम्सच्या अंतर्गत जे गोरगरीब सर्वसामान्य जनता जे आहेत किंवा ज्यांना पैशाची अडचण आहे अशा लोकांना आम्ही मोफत अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी या ज्या ट्रीटमेंट्स आहे, महागड्या ट्रीटमेंट्स आहे, आम्ही या जे उपचार आहे आम्ही हे मोफत पुरवतो. हीच माहिती सर्वांना, सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे, म्हणजे जेणेकरून कोणत्या गरिबाचा उपचाराविना जीव गेला नाही पाहिजे, आमचा हाच उद्देश आहे.
Thank you sir, धन्यवाद.
तुम्ही इथे आलात आणि आमची सेवा केली त्याबद्दल धन्यवाद. जीवनाच्या पुढील वाटचालीस मी तुम्हाला हॉस्पिटलकडून शुभेच्छा देतो.
Thank you.